हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर व्हिडिओ थोडा लेट येतो आहे कारण तुम्हाला कळत असेल की माझ्या आवाजामध्ये थोडा फरक आहे. मला 2 दिवस झाले सर्दी, खोकला, ताप वगैरे होता, त्याच्यामुळे काल तर एकदमच आवाज बसलेला, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर द्यायला जमलं नाही. तर हा जो व्हिडिओ आहे तर हा शुक्रवारी मी शूट केला आहे आणि शनिवारी जो आहे तर तो एडिट केला, पण व्हॉइस ओव्हर द्यायला जमलं नाही. खूपच गळा खूपच खराब होता, त्याच्यामुळे घशामध्ये आवाजच निघत नव्हता. म्हणून मग आज जो आहे तर तो व्हिडिओ आला आहे तुमच्यापर्यंत. तर गुरुचरित्र पारायण जे मी करते तर त्याची मांडणी जी आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बऱ्याच स्वामी भक्तांनी जे आहे तर ते गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर पहिलं मी काय केलं, सगळी घरातली कामं आवरून त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली. घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडून घेतलं आहे आणि कालच जे आहे तर ते वरतून झाडू वगैरे मारून माझा झालेला. तर आज जे आहे तर हे सगळं काही झाल्याच्यानंतर आंघोळ वगैरे झाली, थोडीशी तयारी केली आहे साडी वगैरे घालून, कारण मी जे पण देवाचं पारायण वगैरे काही पण सणवार वगैरे असेल तर ते साडीवरतीच करते. म्हणजे असं म्हणतात की लग्न झालेल्या बायकांनी साडीवरच करायचं असतं, तर ज्याची त्याची इच्छा असते, असं काही नाही आहे, पण मी साडीवरच करते, मला ते साडीवरच आवडतं. तर हे जे मेन डोअर आहे तर ते असं व्यवस्थित पुसून घेतलं. त्याच्यानंतर जे हळदी कुंकू आहे तर ते गुलाबजल टाकून थोडंसं ओलं करून घेतलं, त्यानेच स्वस्तिक आणि शुभ लाभ काढून घेतला. मेन दरवाजाला माझ्या सेफ्टी डोअर आहे, त्याच्यामुळे तिथे कसलंही तोरण लावलं तरीसुद्धा ते राहत नाही. एक जे तोरण आहे तर ते मी हाताने बनवलं, ते आतल्या साईडला डोअरला लावलं आहे. आणि एक जे आहे तर ते फक्त मी वरती जे प्लॅस्टिकच्या झेंडूची फुलं असतात तर त्याची माळ अशी लावून दिली. तर त्याच्यामध्ये जे आहे तर ते मी ही पानं जी आहे तर ती लावून.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे 4 तारीख आणि आजपासून जे आहे तर ते गुरुचरित्राचं पारायण चालू झालेलं आहे. बऱ्याच स्वामी भक्तांनी गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते वाचायला सुरुवात केली. काहींनी कालपासूनच केले, काल गुरुवार होता, कारण पौर्णिमेला गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे मध्ये त्या दिवसाची सांगता आणि गुरुपौर्णिमेची जी सत्यनारायणाची पूजा असते तर ती एकत्र येऊन त्याच्यामुळे ज्याला जसं जमल तसं त्याने केले. तर काहींनी कालपासून सुरुवात केली आणि काहींनी आजपासून केले. तर मी सुद्धा आजपासून सुरुवात केली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बघूया मी कशी पूजा करते ते. आणि एकदम साध्या याने मी पूजा करते. तर 12 वाजेपर्यंतच मांडणी आहे. त्याच्यानंतर जे आहे तर ते दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तर 12 ते 12:30 करायचं नाही आहे. त्याच्या 12:30च्या नंतर तुम्ही परत रेग्युलर जे आहे तर ते तुम्ही करू शकता. तर मी सगळं आवरलं आणि जे आहे तर ते तुम्ही तुम्हाला दाखवलं. मेन दरवाजावरती स्वस्तिक वगैरे शुभलाभ काढून घेतले, त्याच्यानंतर हळदीचं लेपन करून घेतले आणि जे आहे मेन डोरला मेन दरवाजाला जे आहे तर ते आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे तर ते मी लावून घेतले. आणि जी रोजची जी देवपूजा असते तर तीसुद्धा माझी झाली आहे. आता फक्त राहिले गुरुचरित्राच्या पारायणाची जी मांडणी असते ती आणि गुरुचरित्र वाचायचं. आजचा पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जाणार आहे. आणि असेच जे आहे तर ते 7 दिवसाचं माझं पारायण आहे, म्हणजे मी घरामध्ये करते, त्याच्यामुळे मला 7 दिवसाचं करायला पाहिजेत. आणि जिथे आपण गाणगापूर वगैरे तिथे जाऊ तर तिथे एका दिवसाचंही होतं, म्हणजे एका दिवसामध्ये घरामध्ये एका दिवसाचं होत नाही, म्हणून मग घरामध्ये 7 दिवसाचंच असतं.
तर पूजेची मांडणी करण्याच्या अगोदर जे आहे तर ते मी पहिला द्वीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. जी समई आहे तर ती लावून घेतली आहे. त्याच्यानंतर इथे जे आहे तर ते महाराजांचं आसन टाकणार आहे, तर त्याच्याखालीसुद्धा मी रांगोळी काढून घेते. आसनाच्या खाली रांगोळी काढणार, त्याच्यामुळे जास्त तर काही काढणार नाही आहे, फक्त स्वस्तिक जे आहे तर ते मी काढून घेतलं. स्वस्तिकवरती हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेले आहे. आणि महाराजांना बसण्यासाठी आसन म्हणून जे आहे तर ते मी पाट टाकून घेतलेला आहे. आज जे आहे तर ते मी पूर्ण पिवळ्या वस्त्र जे आहे तर तेच यूज करणार आहे आजच्या पूजेमध्ये. महाराजांच्या आसनासाठी सुद्धा पिवळं वस्त्रच यूज करणार आहे आणि पूजेच्या मांडणीसाठी आणि त्याच्यानंतर जे आपलं गुरुचरित्र पारायणाची जी पोथी असते तर तीसुद्धा ठेवण्यासाठी पिवळंच वस्त्र यूज करणार आहे, कारण पोथी वाचून झाल्याच्यानंतर झाकून ठेवायची असते. तर पाट ठेवून घेतला, पाटालासुद्धा हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेल्या आहे. त्याच्यावरती जे आहे तर ते वस्त्र ठेवून घेतले, वस्त्रावरती सुद्धा हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतले, फूल ठेवून घेतलेलं आहे.
आणि तिथे ते जे आहे तर ते स्वामींचं आसन ठेवून घेतले. त्याच्यानंतर त्यांच्या साईडला म्हणजे देवघराच्या बाजूला जे आहे तर ते रांगोळी काढून घेतलेली आहे. तिथे जे आहे तर ते मी पूजा मांडणार आहे, जी गुरुचरित्र पारायणाची असते तर ती. तर तिथेसुद्धा रांगोळीने स्वस्तिकच काढून घेतलेलं आहे. स्वस्तिकवरती हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेल्या आहे आणि त्याच्यावरती जे आहे तर ते एक छान असा पाट ठेवून घेतला आहे. तर हा छोटाच घेतलेला आहे कारण ती पूजा जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे, त्याच्यामुळे जे आहे तर छोटाच पाट ठेवून घेतला आहे. माझ्याकडे हा एक फोटो आहे तर त्याच्यामध्ये दत्त महाराज आणि स्वामीसुद्धा आहेत. तर तो पहिला पंचामृताने व्यवस्थित पुसून घेतलेला आहे, नंतर परत पाण्याने म्हणजे पहिला पाण्याने नंतर पंचामृताने परत पाण्याने जे आहे तर ते व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. महाराजांना आणि दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना जे चार श्वान असतात तर त्यांना अष्टगंध लावून घेतलेला आहे आणि जी गोमाता असते तर तिला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जे आहे तर ते मी हार, हा जो आपल्याकडे हार असतो तर तो मी लावून घेतला आहे, कारण फुलांचा हार जास्त दिवस नाही टिकत, त्याच्यामुळे तर परत त्याच्यावरतून जे आहे तर ते मी फुलांचा हारसुद्धा लावून घेतलेला आहे. आणि माझ्याकडे स्वामींची मूर्ती होती त्याच्यामुळे स्वामींची मूर्तीसुद्धा तिथे ठेवून घेतली आहे, त्यांनासुद्धा अष्टगंध लावून घेतलेला आहे. एक लोटा पाणी घेतलेला आहे आणि एक डिशमध्ये तांदूळ घेतले, त्या तांदूळामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला जे आहे तर ते कळस स्थापन करायचा आहे. तर लोट्यावरती त्या डिशवरती लोटा ठेवून घेतला आहे तांदूळाच्या आणि त्याच्यावरती जे आहे तर ते स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्याच्या साईडनी जे चारी साईड असतात तर तिकडून 5 हळदी कुंकवाचे जे आहे तर ते हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती तुम्ही आंब्याची डहाळंसुद्धा ठेवू शकता किंवा मी विड्याची पानं ठेवलेली आहे, ती मला मिळाली त्याच्यामुळे मी विड्याची पाने ठेवून घेतली आहे. तर त्या लोट्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि फूल वाहून घेतलेलं आहे आणि 1 रुपयाचा नाणा. तर माझ्याकडे जे आहे तर ते विड्याची पानं होती तर मी विड्याची पानं ठेवून घेतली. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आंब्याची पानंसुद्धा ठेवू शकता. आणि हा जो नारळ आहे तर हा धुवून व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती ठेवून घेतलेला आहे. तर लोटा जो आहे तो व्यवस्थित बघून घ्या, खाली तांदूळ असल्यामुळे व्यवस्थित लोटा बसत नाही. आणि हे जो आपला असतो तर तो आपल्याला 7 दिवस हलवायला म्हणजे हा 7 दिवस हलवायचा नसतो. तर त्या नारळाला सुद्धा हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतले, फूल वाहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर स्वामी महाराजांना सुद्धा फूल वाहून घेतले. फ्रूटमध्ये जे माझ्याकडे होतं तर ते ठेवून घेतले, आंबा आणि केळी. त्याच्यानंतर प्रसादासाठी जे आहे तर ते मी मिठाई आणली होती, तीसुद्धा पिवळीच आहे, तर मिठाई प्रसादासाठी ठेवून घेतली, फूल वाहून घेतलेलं आहे.
नंतर समई जी लावलेली तर ती तिथे ठेवली, त्याला हळदी कुंकू अक्षदा आणि फूल वाहून घेतले. त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायणाच्या पोथीची जी आहे तर ती पूजा करून घेतली. ही पोथी आज ठेवली तिथेच ठेवायची आहे, कारण तिला हलवायचं नाही आहे, एकाच ठिकाणी तिला ठेवायचं आहे. तुम्हाला काही साफ वगैरे करायचं असेल तिथे खाली तर थोडंसं म्हणजे हलवू तर शकतच नाही, पण थोडंसं इकडे हे करून ठेवू शकता, म्हणजे त्याच्या खालून घेऊ शकता, पण असा उचलून वगैरे ठेवायचं नाही आहे त्याला. त्याच्यामुळे आत्ताच जे आहे तर ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. रांगोळी काढून घेतलेली आहे आणि सगळ्यात लास्टला जे आहे तर ते उंबरठ्याचं लेपन सुकलं आहे, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे तर उंबरठ्याचं लेपन सुकत नाही लवकर. त्याच्यामुळे जे आहे तर पूर्ण पूजा मांडल्याच्या नंतर थोडं सुकलं होतं आणि ओल्या लेपनावरती जर का रांगोळी काढली तर ती लगेच भिजून जाते, त्याच्यामुळे मी तिथे नाही काढले. नेहमीची जी माझी रांगोळी असते तर ती मी पहिले काढून घेतले. स्वस्तिक काढले माझ्या डाव्या साईडला आणि माझ्या उजव्या साईडला जे आहे तर ते श्रीराम काढून घेतले. त्याच्यानंतर हाताने रांगोळी काढायची थोडा वेळ लागतो, म्हणून मग माझ्याकडे जे आहे तर ती अशी मी साचे घेऊन आले. साच्यामध्ये रांगोळी खूप छान येते, फक्त रांगोळी जी आहे तर ती थोडीशी बारीक असायला लागते. रांगोळी जी आहे तर ती थोडी बारीक असायला लागते. कलरची रांगोळी एकदम एवढी बारीक मिळत नाही. व्हाईट रांगोळी जी असते तर ती छान बारीक असते, पण कलरची थोडी जाडसरच असते. तर ती तुम्ही एकतर बारीक बघून आणा किंवा मग मिक्सरमध्ये ग्राइंड करू शकता. त्याच्यानंतर ते जे मी स्वस्तिकाने श्रीराम काढलं होतं तर त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वगैरे वाहून घेते आणि उंबरठ्याची सुद्धा पूजा करून घेते. त्याच्यानंतर त्याच्यावरती जे आहे तर ते फुलं वाहून घेते आणि असं छान जे आहे तर ते उंबरठ्याचं लेपन आणि हळदी, उंबरठ्याला हळदीचं लेपन आणि रांगोळी खूप छान झालं आहे. तर असं दिसते बघा किती छान दिसते. आणि वरती जे आहे तर ते तोरण असं लावून घेतलं आहे, गेटमुळे तिथे काहीही लावायला जमत नाही. आणि इकडे जे आहे तर ते दिवा बाहेरच्या साईडला लावायला लागतो, पण बाहेर खूप हवा आहे तर आतमध्येच बघा हवेनी राहत नाही आहे, तर बाहेर काय राहील. तर तरीसुद्धा मी एका साईडला जे आहे तर इथे असं लावून घेतले. तर अशी छान जी आहे तर ती पूजा माझी झाली आहे. त्याच्यानंतर अशी पूजा जी आहे तर ती मांडल्याच्या नंतर अशी दिसते. आणि माझे जे 1 ते 9 अध्याय होते तर ते असे मी वाचून घेतले. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.